तीन सुपुत्र देशसेवेत, जिद्द, संघर्ष आणि यशाची प्रेरणादायी कहाणी. भोकरदन तालुक्यातील लिंगेवाडी गावासाठी अभिमानाचा क्षण निर्माण झाला आहे. गावातील शिंदे कुटुंबातील तीन युवकांनी भारतीय सैन्य दलात भरती होऊन देशसेवेचा वसा पुढे नेला आहे. लिंगेवाडी येथील स्वर्गीय अंकुश मारुती शिंदे यांचे 2020 साली कोरोना आजारामुळे निधन झाले. त्यांच्या निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. पत्नी, दोन मुले आणि एक बहीण यांच्यावर मोठी जबाबदारी येऊन पडली. परिस्थिती अत्यंत हलाखीची असताना मुलांचे काका गुलाबराव मारुती शिंदे आणि बबनराव मारुती शिंदे यांनी खंबीरपणे आधार दिला आणि कुटुंबाला सावरले. या कठीण काळातही शिंदे कुटुंबातील जिद्द ढळली नाही. बबनराव शिंदे यांचे सुपुत्र रोहित बबनराव शिंदे यांची 6 मार्च 2025 रोजी पॅराशूट कमांडो भारतीय सैन्यामध्ये निवड झाली. हा क्षण संपूर्ण गावासाठी गौरवाचा ठरला. याच संघर्षातून पुढे जात स्वर्गीय अंकुश शिंदे यांचे सुपुत्र अविनाश अंकुश शिंदे आणि गोपाळ अंकुश शिंदे यांनीही अहोरात्र मेहनत घेतली. विशेष बाब म्हणजे दोघा भावांना एकाच ग्राउंडवर, एकाच परीक्षा केंद्रावर, एकाच कॉलने आणि एकाच दिवशी CISFमध्ये भरती मिळाली. ही निवड केवळ योगायोग नसून त्यांच्या जिद्दीचे आणि कठोर परिश्रमांचे फळ आहे. काका गुलाबराव शिंदे आणि बबनराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, कुटुंबाच्या पाठिंब्याने आणि गावकऱ्यांच्या आशीर्वादाने या तिन्ही युवकांनी लिंगेवाडी गावाचे आणि शिंदे कुटुंबाचे नाव रोशन केले आहे. या यशाच्या माध्यमातून शिंदे बंधूंनी कैलासवासी अंकुश मारुती शिंदे यांना देशसेवेतून श्रद्धांजली वाहिली आहे. खरंच जिद्द, मेहनत आणि कष्ट कधीच वाया जात नाहीत, हे त्यांनी सिद्ध करून दाखवले आहे. लिंगेवाडी ग्रामस्थांकडून तिन्ही जवानांचे अभिनंदन करण्यात येत असून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Star Sahyadri News, संपादक गोविंद पाटील बदर.